माझ्या माहितीप्रमाणे आठ जागावर नगरसेवक होते तर मला शहरी विकास आघाडीची निवडून आलेली आहेत आणि नगराध्यक्षाचं सीट पण निवडून आलेलं आहे निकालाच्या आधीच आपलं बॅनर लागलेलं होतं हे खात्री कशी होती तुम्हाला नेमकं ही खात्री बॅनर ही शहरातील सर्वसामान्य असतील व्यापारी वर्गातील परी असतील सर्वांनी म्हणजे ही जनतेनेच निवडणूक हातात घेतली होती मग जनतेनेच हे बॅनर लावलेले होते का बापू पहिली निवडून आलेली काय प्रतिक्रिया असणार आहे पहिले निवडून आलेली तर आनंदच आहे परंतु आता जे तीस वर्षामध्ये शहरात काम झालं नाही आमच्यासमोर आव्हान असेल की शहराला सर्वप्रथम काम करायचं नगराध्यक्षपद हे महत्त्वाचं होतं खूप पाठीसाठीची लढत मानली जात होती किती मताने ते पद आपल्याकडे आलेलं आहे का माझ्या माहितीप्रमाणे अठराशे अठ्ठ्याऐंशी मताने शिटा आलेला आहे नगराध्यक्षपदाचं बप्पू ही जी विजय मिळालेला आहे नेमकं ह्याचं श्रेय कुणाला देता येतं आणि काय कारण असतील म्हणजे ह्या विजयाची कारण काय तुमच्या विजयाचे कारण सर्वसामान्य जनतेलाच आहे विजयाचं चे कर कारण जनतेने निवडणूक हातात घेतली समोर बघितले किती मोठे पॅनल होते हे मुख्यमंत्र्याचा पॅनल होता एक उपमुख्यमंत्र्याचा पॅनल होता हे दुसरं हे आधी आमचा पॅनल होता सर्वसामान्य जनतेचं पॅनल पण विकासासाठी आता पुढे काय धोरण <tip> असणार आहे तुम्ही निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं की आम्ही विजय झाल्यानंतर आम्ही दाखवू आम्ही काय ताकद देते पुढे काय असणार आहे <tip> <ने> तुमचं <tip> <ने> मी <तुम्हें। tip> <तुम्हें। tip> सेवेमध्ये <भी> सांगितलं होतं <tip> की अपेक्षा असल्यानंतर फायदा जास्त होतो आणि त्या दृष्टीने शहराच्या विकासाच्या दृष्टीने शहराला विश्वासात घेऊन तो निर्णय घेऊन निवडणूक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी झाली आहे का असं तुम्हाला वाटतंय का म्हणजे प्रचंड खात्रीला एक माहितीनुसार असं करत आहे की आपण निवडून आल्यानंतर सूत्रांनुसार माहिती होती की आपण भाजपमध्ये प्रवेश करणार आहात आणि त्याचबरोबर की बाबा विकासाच्या दृष्टीने ज्या ज्याच्याकडे सत्ता आहे तर त्यासाठी तुम्ही काय त्यांच्यावर बोलणी करणार आहात का भाजपमध्ये गेलं म्हणून असं काय होणार नाही अपक्ष असल्यामुळे सगळ्याला निधी मिळतोच अपक्ष असल्यावर येत नाही विकास करण्याच्या दृष्टीने आपण काय पाऊल उचलणार विकासाच्या दृष्टीने आपल्याला शंभर टक्के जाण येणं होत असत परंतु पक्षामध्ये जायचं का नाही हा निर्णय शहरातील जनता ठरवत बप्पू सावंत गटाला नेहमी हे जात होतं की गॉडफादर नाही आहे कोण पण तुम्ही एक निवडणुकीच्या आधी सांगितलं होतं एक फोटो दाखवून की आमच्या मागं कोण आहे ती नेमका अदृष्ट हात तो कोणाचा होता हात कुणाचा नव्हता अदृष्ट हात शहरातील जनतेचा होता ओके धन्यवाद <laughs>